स्वागत गोपालजी गिरमेकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय निमकर साहेब, माजी जिल्हा उपाध्यक्ष यांचे स्वागत बापूजी भोयर करतील असे मी त्यांना विनंती करतो. बापू. तसेच नागपूर जिल्ह्याचे चर्मकार समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय धनराजजी मनगटे साहेब यांचे स्वागत शेखरजी सेंगर करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे ज्येष्ठ नेते बोरीहून आलेले असे शेलोकर साहेब यांचे स्वागत दादूजी बावनकुळे करतील असे मी त्यांना विनंती करतो. बेहडेपार येथील तडफदार सरपंच असे देशमुख साहेब यांनी मंचकावर येण्याची कृपा करावी असे भारतीय जनता पार्टी कोदामेंढीतर्फे विनंती करण्यात येत आहे. तसेच मौदा तालुक्याचे स्वागत रोशनजी उमप करतील असे मी त्यांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचे तडफदार युवा कार्यकर्ते असे वाडी भस्मे साहेब यांचे स्वागत अंकित वाडी भस्मे साहेब यांचे स्वागत सुरेशजी म्हात्रे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
तसेच बेरडेपारून आलेले बेरडेपारचे सरपंच सन्माननीय रेवा देशमुख साहेब यांचे स्वागत संदीपजी सेंगर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच बेरडेपार येथील उपसरपंच साहेब सन्माननीय विनोदजी टाकरखेडे यांचे स्वागत राजू यादव करतील असे मी त्यांना विनंती करतो. Hello hello. तसेच इंदोरा येथून आलेले आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय अशोक भाऊ सेंगर साहेब यांचे स्वागत शंकर डोरले करतील असे मी त्यांना विनंती करतो. तांडा येथून आलेले सन्माननीय सरपंच साहेब विनोदजी कपने यांचे स्वागत प्रसेनजी देवतारे करतील असे मी त्यांना विनंती करतो. कोदामेंढी येथील सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. सन्माननीय सदस्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. तसेच नागपूर जिल्हा परिषदचे माजी सदस्य सन्माननीय सौ हटवार शकुंतलाबाई हटवार यांचे स्वागत रुपालीताई ठाकरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आणि आणि खडसेताई. तसेच इंदोरा येथून आलेले सरपंच नेकसिंग गैरवार यांचे स्वागत अतुल लिमजे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
वाकेसरवरून आलेल्या सन्माननीय सरपंच मॅडम बादुलेताई यांचे स्वागत अनिता हटवार करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच कोदामेंढी येथील ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य अनिताताई हटवार यांचे स्वागत रुपाली ठाकरे करतील करतील असे मी त्यांना विनंती करतो. सरपंच मंदाताई राकडे यांचे स्वागत खडसेताई करतील असे मी त्यांना विनंती करतो. पिंपळगावहून आलेल्या सरपंच निशाताई चापले यांचे स्वागत अनिताताई हटवार करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच सुकडी ग्रामपंचायतचे सरपंच सर सन्माननीय दर्शना ताई बागडे यांचे स्वागत खडसेताई करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच सावंगी भांडेवाडी ग्रामपंचायतच्या सन्माननीय सरपंच मॅडम मंगलाताई देशमुख यांचे स्वागत रुपालीताई ठाकरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. यांचे स्वागत रोशनजी उमप करतील असे मी त्यांना विनंती करतो. ग्रामपंचायत कोदामेंढी ग्रामपंचायतचे सदस्य सन्मान्य रुपालीताई ठाकरे यांचे स्वागत अनिताताई हटवार करतील असे मी त्यांना विनंती करतो.
तसेच कोदामेंढी ग्रामपंचायतच्या सन्मान्य सदस्य कोमलबाई खडसे यांचे स्वागत रुपालीताई ठाकरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच कोदामेंढी येथील ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य विष्णूजी बावनकुळे यांचे स्वागत गोपालजी गिरमेकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच शिरसुली येथून आलेले सरपंच साहेब विनोदजी कारोमोरे यांचे स्वागत निलेशजी बावनकुळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच तोंडली सुकडी येथील उपसरपंच सन्माननीय रामपालजी धांडे यांचे स्वागत सुखदेवजी बावनकुळे करतील असे मी त्यांना विनंती करतो. सुखदेवजी बावनकुळे सुखदेवजी बावनकुळे यांनी सन्माननीय अरुण तोंडली सुकडी गावचे उपसरपंच रामूजी धांडे यांचे स्वागत करावे. तसेच धानुल येथील उपसरपंच साहेब अमितजी तिल्लीखडे यांचे स्वागत खुशालजी धुम्मनखेडे करतील असे मी त्यांना विनंती करतो. अध्यक्ष सन्माननीय कैलास भाऊ बावनकुळे यांचे स्वागत कवडूजी हटवार करतील असे मी त्यांना विनंती करतो. मौदा तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय राजूजी यादव यांचे स्वागत प्रवीणजी नाटकर करतील असे मी त्यांना विनंती करतो. ज्या महिलांना ऊन लागत असेल त्यांनी इकडे बसावे, जेणेकरून ऊन लागणार नाही यांची दक्षता घ्यावी. माजी उपसरपंच सन्माननीय प्रकाश भाऊ मेसराम यांचे स्वागत जारजी कर्लपुडी करतील असे मी त्यांना विनंती करतो.
कोदामेंढी ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य रवीजी ठवकर यांचे स्वागत निलेशजी बावनकुळे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
अरोली कोदामेंढी सर्कलचे नेते नरेशजी बावनकुळे यांचे स्वागत रामश्रीजी गजभिये करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे कोदामेंढी सर्कलचे क्लस्टर प्रमुख क्लस्टर प्रमुख भगवानजी बावनकुळे यांचे स्वागत रेवानंदजी देशमुख सरपंच बेर्डेपार हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य नरेशजी मोटघरे साहेब यांचे स्वागत क्लस्टर प्रमुख भगवानजी बावनकुळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे प्रवीणजी कारेमोरे यांचे स्वागत मुन्नालाल आप गोपालजी गिरमेकर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष संजू भाऊ, आमचे मित्र संजू भाऊ यांचे स्वागत रोशनजी उमप करतील अशी मी त्यांना विनंती करतो. संजू भाऊ वाघमारे, जे आपले कार्यकर्ते बंधू मागच्या बाजूला मोठ्या संख्येने उभे आहे, अशा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी स्थानापन्न होण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे कोदामेंढी येथील उपसरपंच सन्माननीय गोपालजी गिरमेकर यांचे स्वागत शंकरजी भुरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सरपंच सन्माननीय अमोलजी नरोले यांनी कृपया मंचकावर येऊन आपले स्थान ग्रहण करावं.
त्याचप्रमाणे स्वातीताई वरखेडे, सदस्य ग्रामपंचायत कोदामेंढी, खडसेताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो हॅलो तांडा इथून आलेले भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ता आणि माजी सरपंच असे चंद्रशेखरजी जाधव यांचे स्वागत गोपालजी गिरमेकर करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच संजय गांधी निराधार योजनेचे सन्मान्य तालुका सदस्य रोशनजी उमप यांचे स्वागत निलेशजी बावनकुळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच धानुली येथून आलेले नरोले सरपंच साहेब यांचे स्वागत राहुलजी हटवार करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच वाघबोळी बोरी ग्रामपंचायतचे उपसरपंच साहेब दिनेशजी देवतारे यांचे स्वागत भूमेशजी बावनकुळे करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच नांदगाव येथील माजी सरपंच सन्माननीय गंगाधरजी सेलोकर साहेब यांचे स्वागत अमोलजी मसराम करतील असे मी त्यांना विनंती करतो. इंदोरा येथून आलेले इंदोरा गावचे उपसरपंच साहेब नकुलजी लोनिया यांनी मंचकावर येण्याची कृपा करावी. झाला का स्वागत?